भारत देशाचे यशस्वी गृहमंत्री अमितभाई शहा यांच्या नेतृत्वामध्ये Maharashtra भारतीय जनता पार्टीची अधिवेशन पुणे येथे पार पडलेलं आहे. पाच हजारापेक्षा जास्त भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्ते उपस्थित होते आणि माननीय अमितभाई शहा, भारतीय जनता पार्टीचे Maharashtra चे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि बावनकुळे साहेब प्रदेशाध्यक्ष यांच्या नेतृत्वामध्ये सर्वांनी एक संकल्प केला की येणारी विधानसभा कुठल्याही परिस्थितीमध्ये जिंकायची आणि Maharashtra ला एक विजयी एन डी एच्या ताब्यामध्ये Maharashtra सरकार आणायचं असा सर्वांनी संकल्प केलेला आहे. मला पूर्णपणे खात्री आहे, संपूर्ण या कार्यकर्त्यांच्या संकल्पमुळे आम्ही विजयी होऊ आणि परत एकदा माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये Maharashtra सरकार अत्यंत चांगलं काम करेल आणि माननीय मोदी साहेबांचा जो संकल्प आहे भारत देशाला विकसित राष्ट्र बनवायचं, त्यामध्ये Maharashtra राज्य हे अग्रेसर राहील. धन्यवाद.